हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. इकडे माई ज्या आहेत ते थांबलेले असतात वैदहीशी बोलण्यासाठी. माईंना पाहायचं असतं की ही मुलगी नक्की कोण आहे जी आमच्या तेज प्रतापला आरेतुरेवर बोलते. इकडे वैदही जास्त काही बोलू नये म्हणून तेज प्रतापने तिला साईडला घेतलेलं आहे. माईंसमोरून तिला बाजूला येऊन सांगत असतो की हे पहा, तुम्ही आता इथून जा, मला माईंसमोर असं काही बोललेलं चालणार नाही, कारण माईच्या विरोधात जो कोणी बोलतो मी त्याला सोडत नाही आणि त्यामुळेच मला असं वाटतं की तुम्ही इथून निघून जावं. इकडे वैदही तेजाचं बोलणं ऐकत नाही. वैदही माईंसमोर येते आणि हात जोडते आणि माईंना म्हणते की खरंच माईसाहेब, तुम्हाला भेटून छान वाटलं. एवढं बोलून ती आता निघायला लागते. तेवढ्यात गुरु पुढे येतो आणि आडवा हात करतो. वैदहीला पाठीमागून जालिंदर बोलतो की हे बघ, कुणी जे कुणी असेल ते माई माईंनी जा म्हटल्याशिवाय निघत नाही. अगोदर माईंची परवानगी काढावी लागते आणि तरच माईंसमोरून पाव ठेवावा लागतो. इकडे तेजाला कळते की आता जालिंदरने आता वैदहीला थांबवलेलं आहे म्हटल्यानंतर माई आणि वैदहीमध्ये नक्कीच काहीतरी बोलणं होईल आणि वैदही असं काही बोलेल जेणेकरून माईंना वैदहीचा राग येईल. तर आता इथे वैदही त्या गुरुकडे रागात पाहत असते. गुरुने मात्र तिला आडवा हात केलेला असतो. पण आता हा तेजा जो आहे तो जालिंदरकडे येतो आणि जालिंदरला म्हणतो की काय नाही काय नाही, जाऊ देत त्यांना, जाऊ देत, एवढं काही नाही. तर असं म्हणत आता इकडे माई ज्या आहेत त्या तेजाचा हात पकडतात आणि म्हणतात की असं कसं काही नाही, हे पहा मला बोलायचं आहे. त्या तेजाला पुढे घेतात आणि वैदहीला पाठ पाठीमागून म्हणतात, मला सांगा तुमच्या दोघांची भेट कधी झाली, म्हणजे तुमच्या दोघांची ओळख कधी झाली. माईंना हे जाणून घ्यायचं असतं, कारण ही जर तेजप्रतापला अरे तुरेवर बोलते म्हणजे नक्कीच हे याआधी पण भेटलेले आहेत. तर आता तेजाला वाटतं की वैदही खरं सांगतील, पण त्यानंतर तेजाला माहीत असतं की वै जर मी माईसाहेबांना सांगितलं की हिनेच याच मुलीने ते पोस्टर फाडलं होतं तर माई ज्या आहेत त्या वैदहीचा अपमान किंवा घृणा करतील, रागराग करतील आणि हेच तेजप्रतापला नको होतं. म्हणून तेजा जो आहे तो बोलतो की माई ते काय आहे ना, ह्यांची मॅच आहे कबड्डीची आणि मी यांना मॅच खेळताना पाहिलं आहे आणि तेव्हाच आमची ओळख झाली. तर त्यानंतर आता इकडे वैदेहीला कळते की तेजप्रतापने खोटं सांगितलं आहे. त्यावर वैदेही तिथेच काही बोलत नाही. इकडे तेजा माईंना म्हणतो की माई चला ना, मला खूप भूक लागली आहे, घरी चला. तर आता माई बोलतात की ठीक आहे तेजप्रताप, तुम्हाला भूक लागली आहे ना, चला घरी चला. असं म्हणत माई ज्या आहे त्या तेजप्रतापला गाडीमध्ये बसायला सांगतात आणि इकडे वैदेही तोपर्यंत निघून गेलेली आहे, कारण तिच्या लक्षात येते की तेजाला हे सगळं घरी सांगायचं नाही आहे.
तर आता माई ज्या आहेत त्या गाडीमध्ये बसतात, पण त्यावेळी माईंच्या डोक्यात फक्त एकच विचार असतो की तेज प्रताप या मुलीशी असं का वागतायत. त्यानंतर आता इकडे तेज प्रताप थंडर थंडरला म्हणत असतो की थंडर, मला हे कळत नाही आहे की खरंच हा योगायोग असेल की काय असेल. म्हणजे बघ ना, आता त्याही तिकडनंच आल्या आणि आपली दोघांची भेटही झाली. थंडर बोलतो की म्हणजे मला तर असं वाटतं त्याही त्या जळक्या घरात तर गेल्या नसतील ना, कारण तिथेही फोन वाजला होता, म्हणजे त्या बहिणी साहेबांचा तर फोन नसेल ना. तर आता तेजा बोलतो की अरे थंडर, गावामध्ये किती माणसं आहेत, कुणीह कुणीही असेल आणि तसंही त्या कशाला येतील तिकडे. त्यानंतर आता इकडे वैदेहीचे जे पप्पा आहेत ते सुमनला आवाज देत असतात. सुमन पण येते, कारण हे ओरडतच असतात. सुमन आल्यानंतर ते बोलतात की मला पाणी दे. तर इथे त्यांच्या हातापाशी तिने पाणी ठेवलेलं असतं, तरीसुद्धा त्यांनी सुमनला तिकडून बोलावून घेतलं आहे आणि पाणी हातात घेतलं आहे. त्यावेळी सुमनला खूप खूप राग येतो, कारण ती कामात असूनसुद्धा यांना यांच्या हातात पाणी द्यावं लागलं. तर आता इकडे सुमन ओरडते. सुमन म्हणते की तुम्ही वैदेहीसोबत जे काही वागला आहात ना ते योग्य नाही केलं. तुम्हाला माहिती आहे हे घर कोणाचं आहे आणि तुम्ही काय सारखं वैदेहीला परकं परकं म्हणत असतात. खरं तर परके आपण आहोत. खरं तर हे सगळं वैदेहीचंच आहे आणि आज आपण जे काही आहोत ना ते फक्त वैदेहीमुळे आहे. आणि तुम्ही हे कसं काय विसरता? तुम्ही स्वतःच्या मनाला सांगा की तुमचं काहीच नाही आहे, हे सगळं वैदेहीचं आहे. तर आता असं बोलल्यानंतर त्यांना खूप राग येतो. तर त्यावेळी वैदेहीची आई जी आहे ती खूप वेळ खूप काही बोलून जाते, कारण तिला प्रचंड इथे त्यांचा राग आलेला असतो. वैदेहीला त्यांनी घराच्या बाहेर काढलं, सगळं काही वैदेहीचं असूनसुद्धा तिला घराबाहेर काढलं, यांची हिंमत कशी झाली? म्हणूनच आज वैदेहीची आई सुमनसुद्धा शांत बसली नाही. असं बोलून आता ती तिथून निघून जाते. आणि त्यानंतर इकडे माईसाहेब जे आहेत त्यासुद्धा वैदेहीच्याच विचारात असतात, कारण ही मुलगी कोण आहे ते तोच विचार त्यांना सतवत असतो. इकडे गुरु जो आहे तो वैदेहीला चालत जाताना पाहतो आणि त्यावेळी आता इकडे गुरु मध्येच एक डायलॉग मारतो. तर आता जालिंदर बोलतो की हे बघ, तुला जे काही बोलायचे ते स्पष्ट बोल, असं अर्धवट बोललेलं आम्हाला कळत नाही. त्यावेळी गुरु त्या वैदेहीचं नाव घेतो आणि बोलतो की माई, हीच ती मुलगी आहे जिने तुमच्या पोस्टरवरती गाडी घातली होती. त्यानंतर माई बोलतात की अच्छा, चांगलं आहे चांगलं आहे. तर त्यानंतर आता इकडे माईंच्या लक्षात येतं की जालिंदरपणने माईंना सांगितलं होतं की त्या मुलींनी तुमच्या पोस्टरवरती गाडी घातली आणि त्याचमुळे आपले मुलं तिकडे चिडून गेले होते. तर आता माईंच्या लक्षात येतं आणि गुरु ही सगळं काही सांगतो की ही तीच मुलगी होती. त्यानंतर आता इकडे वैदेही जी आहे ती आता घरी आलेली आहे, कारण आईच्या बोलण्यावरून ती घरी तर आलेली आहे. आणि इकडे घरी येताच समोर तिचे पप्पा दिसतात.
पप्पा जे आहेत ते बोलतात की शेवटी तुला इथंच यावं लागलं, तुला दुसरीकडे जाता नाही आलं. तर त्यानंतर आता तिला बोलतात की चल हट बाजूला, रास्ता सोड असं म्हणत ते तिथून निघून जातात. तर लगेचच वैदेहीचे डोळे भरून आलेले आहेत. आल्या आल्यास त्यांचं तोंड पाहावं लागलं आणि त्यांची अशी बोलणी खावी लागली. तर आई जी आहे ती पाहते वैदेहीला, वैदेहीला अगोदर घरात घेते, दरवाजा बंद करते आणि वैदेहीला जाब विचारू लागते, का गं तुझ्या पप्पांनी तुला जायला सांगितलं तर तू एका क्षणात गेली, पण मी तुला किती वेळा बोलले की वैदेही तू असं करू नकोस, मी तुझ्या पाया पडते, मी तुझी मी तुला शपथ दिली आणि मग जाऊन कुठे तू घरी आलीस, पण असं एकदाही वाटलं नाहीस की आपल्या आईचं काय होईल. त्यानंतर वैदेही आणि ती एकमेकींच्या गळ्यात पडून रडतात. आईला खूप वाईट वाटलेलं असतं की अशा प्रकारे वैदेहीला घराबाहेर काढलं. आईला तिची काळजी वाटत असते. तर आता इथे वैदेहीची आई बोलते की आपल्या या घरात सगळे स्वतःचाच विचार करतात, तुम्ही मुली तुमचा करतात, तायडी तिचा करते, तू तुझा करते आणि तुझे पप्पा त्यांचा विचार करतात. माझा विचार कोणच करत नाही की माझ्या मनाला काय वाटतंय, का असं करतात. अगं मी एक आई आहे, मला तुझी काळजी वाटणं साहजिक आहे आणि तू जर असं घर सोडून गेली तर मी काय करायचं. इथून पुढे तू कधी असं घर सोडून जायचं नाही. तर आता इथे वैदेही बोलते की नाही आई, मी इथून पुढे कधीच जाणार नाही. त्यानंतर आता इकडे वैदेही जी आहे ती आईला समजावत असते की आई प्लीज तू नको रडूस, आता मी नाही जाणार. त्याचवेळी आता आई तिला विचारते की वैदेही तू कुठे होतीस आतापर्यंत, कुठे गेली होतीस. त्यावेळी वैदेही बोलते की आई मी मंदिरात गेली होती आणि तिथेच बसली होती. त्यावेळी आई जी आहे ती तिचा हात हातात घेते आणि तिच्या हाताला असं जळालेलं थोडंसं धूर वगैरे लागलेला असतो. त्यावेळी आई बोलते की तू नक्की मंदिरातच गेली होतीस ना. तर आता वैदेही बोलते की हो आई, मी मंदिरात गेली होती, पण मी त्यावेळी तिथे पायऱ्यावरती बसले होते आणि त्याचमुळे माझ्या हाताला ही धूळ लागली असेल. तर आता आई बोलते की ठीक आहे, चल तुला भूक लागली असेल, मी तुझ्यासाठी मस्त शिरा बनवते. तर आता वैदेही बोलते की ठीक आहे आई, असं म्हणत आई तिच्यासाठी शिरा बनवायला जाते. इकडे आता हा थंडर आणि तेजा जे आहेत ते वैदेहीचाच विचार करत असतात, कारण तेजाला आज प्रचंड आनंद झालेला आहे की वैदेहीची आणि माझी पुन्हा एकदा योगायोगाने भेट झाली. त्यानंतर आता तेजा थोड्या वेळाने थंडरला म्हणत असतो की हे बघ थंडर, मला असं वाटतंय की आता उद्या त्यांची मॅच आहे आणि उद्या मॅच झाली की त्या कदाचित इथून जातील, पण त्यांचं घर जरी इथं असलं तरी त्या कायमच्या कुठे राहतात, हॉस्टेलला राहतात की कुठे राहतात हे आपल्याला काहीच माहिती नाही आहे. तर आता थंडर बोलतो की मला माहीत आहे ना, त्या पुण्यात राहतात. तेजा बोलतो की पुण्यात पुणं एक छोटं छोटी गोष्ट नाही आहे, आपण त्यांना कुठे शोधणार. तर आता थंडर बोलतो की हे बघ तेजा, तू काळजीच करू नको, ते सगळं काही मी शोधून काढेल.
तर आता इथे तेजा जो आहे तो थंडरला बोलतो की ठीक आहे असं म्हणत थंड थंडरला विचारतो की आपण आता त्यांना भेटायला जाऊ शकतो का? खरं तर मी त्यांना खूप मिस करत आहे, मला त्यांची आठवण येते. थंडर बोलतो की आत्ता? तेजा बोलतो की हो आत्ताच जायलाच पाहिजे. इकडे वैदेही जी आहे ती घरीच असते. आई त्यांच्यासाठी जेवण तयार करत असते आणि तिची बहीण जेवणासाठी बसलेली आहे. तर वैदेहीला आई आवाज देत असते की जेवणासाठी. वैदेही येते आणि आईला बोलते की आई मला आत्ता तिकडे हॉस्टेलला जावं लागेल. तर आता आई बोलते की काय, पण कशासाठी? तर आता वैदेही बोलते की उद्या आमची मॅच आहे आणि आम्हाला थोडंसं डिस्कशन करायचं आहे, त्यामुळे मला तिकडे जावंच लागेल आई. त्यानंतर आई बोलते की पण थोडंसं खाऊन घे आणि मग जा. वैदेही बोलते की नाही नको आई, खूप उशीर होईल आणि तसंही तू एवढा शिरा खाऊ घातलास, मला ना माझ्या पोटात अजिबात जागाच नाही आहे. आई बोलते की ठीक आहे वैदेही, पण लवकर ये. तर आता वैदेही बोलते की हो आई, कदाचित मी तिकडनं खाऊन पण येईल. त्यानंतर आता तिची बहीण जी आहे ती तिला एक घास भरवते आणि आता ती तो घास खाऊन बाहेर जाते. आई बोलते की वैदेही लवकर ये गं बाई. त्यानंतर आता इकडे वैदेही तिची स्कूटी काढून चाललेली असते. तर आता हा जो गुरु आहे तो रेशमच्या घराच्या समोर येऊन थांबलेला आहे. वैदेहीला कळतंय की हा गुरु पुन्हा एकदा तिच्या मैत्रिणीच्या घरासमोर काय करतोय, नक्की यांचं चाललंय तरी काय, ते तिला कळत नसतं. वैदेही ती त्या गुरुकडे रागाने पाहते तर लगेच तो घाबरून त्या गाडीच्या पाठीमागे लपून बसतो. त्यानंतर वैदेही स्कूटी बाजूला लावते आणि त्याच्याकडे येते. त्याचनंतर आता हा जो गुरु आहे तो लपलेला असतो आणि हसतो आणि बोलतो की खरंच मी घाबरलो तुला. तर त्यानंतर पुन्हा उठतो आणि तिच्यासमोर येऊन बोलू लागतो. त्यावेळी वैदेही त्याला जाब विचारत असते, पण गुरु मात्र तो बोलतो की तू काय माझी जी एफ आहे का, तुला सगळं काही सांगायला? हे बघ मी काय तुझा बांधील नाही आहे, मी तुला असं सगळं काही सांगायला. त्यानंतर आता इथे वैदेही त्याला वॉर्निंग देते, म्हणते की माझ्या फ्रेंडला जर तुझ्याकडून काही त्रास झाला तर मी तुला सोडणार नाही, चल निघ इथनं आता. तर आता गुरुही तिला बरंच काही बोलतो. त्यानंतर गुरु तिथून जायला लागतो आणि वैदेही तरीसुद्धा त्याच्याकडे रागाने पाहत असते. वै गुरु जो आहे तो त्याची गाडी काढून तिथून निघूनही गेलेला आहे आणि वैदेही आता हॉस्टेलला पोहोचते. इकडे कोच सरांनी सगळ्यांनाच इन्स्ट्रक्शन देणं सुरू केलेलं आहे. तर आता सगळ्या मुली एकटक लक्ष देऊन ते सगळं ऐकत असतात. त्यावेळी वैदेहीही ते सगळं ऐकत असते आणि त्यानंतर तेवढ्याच बाहेरून आवाज येतो, येऊ का कोच सर? त्यानंतर कोच सर जे आहेत ते पाहतात की हा इथे तेजा आला आहे. वैदेहीला प्रचंड राग येतो. वैदेही डोळे फाडून पाहत असते की यावेळी याचं काम इथे काय आहे. तर त्यानंतर आता इथे वैदेही कोच सरांना म्हणते की त्याला सांगा की आता नाही यायचं. त्यानंतर कोच सर जे आहे ते विचारात पडतात, कारण त्यांना वाटतं की जर याला जर नाही म्हटलं तर याने काही केलं तर. त्यापेक्षा कोच सर थोडा विचारात पडतात आणि त्यानंतर इकडे ही जी वैदेही आहे ते बोलते की नाही, नंतर ये. त्यानंतर तेजा जो आहे तो थंडरला विचारतो की त्या काय बोलल्या, नंतर ये. थंडर बोलतो नाही नाही, आत्ताच जावंच लागेल. तर आता असं बोलत तेजा जो आहे तो आतमध्ये येतो आणि आल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर इथे कोच सर बोलतात की तुमचं काही काम होतं का? तर त्यानंतर तेजाला ऐकायला येत नाही. कोच सर पुन्हा एकदा विचारतात की तुमचं काही काम होतं का? तर आता इथे तेजा जो आहे तो बोलतो की हो, माझं काम होतं ना. तर आता तेजा आता वैदेही समोर कोच सरांना सांगतो की हो, माझं काम होतं म्हणून तर मी इकडे आलोय. त्यानंतर आता इकडे हा जो तेजा आहे तो वैदेही समोर हात करतो, कारण त्याला ऑल the best wish करायचं असतं. पण वैदेही मात्र त्याचा हात हातातही घेत नाही, उलटं तिच्या हाताची घडी घालून घेते. आणि त्यानंतर इकडे कोच सर जे आहेत ते तेजप्रतापला सांगतात की आता आमच्या मीटिंगची वेळ आहे, त्यामुळे आमचं डिस्कशन चाललं होतं. वैदेही जी आहे ती बोलते की हे बघ, तू का आलास इथे, चल निघ आता, झालंय तुझं. तर आता इथे तेजा जो आहे तो बोलतो की नाही नाही, माझं अजून झालं नाही, खरं तर मी तुम्हाला काहीतरी देण्यासाठी आलोय. तर आता कोच सर बोलतो की अहो पण याची काहीच गरज नाही आहे. त्यानंतर आता इथे तेजा जो आहे तो थंडरला बोलतो की थंडर अशी कशी गरज नाही आहे, खरं तर याची गरज आहे. थंडर तेवढ्यात कोच सरांना बोलायला जातो, तो बोलतो की चोच सर. तर त्यावेळीच वैदेही ऐकते आणि वैदेही लगेचच बॉटल उचलते त्या थंडरला मारण्यासाठी. तेजा बोलतो की तुम्ही सगळ्यांनी काय ऐकलं, थंडर काय बोलला? सगळे बोलतात की ते कोच सर बोलले. त्यानंतर आता इथे तेजा बोलत असतो की ठीक आहे थंडर आण बरं इकडे. तर आता तेजा जो आहे तो त्यातनं एक गुलाब बाहेर काढतो. तर आता तेजा बोलतो की हा सगळ्यात अगोदर तुमचा मान. खरं तर तो वैदेही समोर असतो, तो गुलाब त्याने पकडलेला असतो. सगळ्यात अगोदर तुमचा मान म्हटल्यानंतर वैदेहीचे एक्सप्रेशन चेंज झाले होते. तर आता ती रागाने लाल झाली होती आणि त्याचवेळी लगेचच ती काही बोलणार तेवढ्यात तेजा जो आहे तो कोच सरांकडे जातो आणि बोलतो की खरंच कोच सर, या सगळ्याचा पहिला मान तुमचा, ऑल the best. तर आता हा जो तेजा आहे तो सगळ्यांना गुलाबाचं फूल देऊन ऑल the best wish करत असतो त्यांच्या मॅचसाठी. तर आता एक एकीला करून सगळ्यांना फुलं देऊन होतात आणि त्यानंतर नंबर राहतो वैदेहीचा. वैदेही जी आहे ती फुल घेतच नसते. सगळ्या मुली बोलतात की वैदेही अगं काय करतेस, आम्ही सगळ्यांनी घेतलंय आणि तूही घे. तर आता वैदेही जी आहे ती सगळ्यांमुळेच आता तेजाकडे रागाने पाहत असते आणि तेजालाही कळत नसतं ही एवढ्या रागाने पाहते म्हटल्यानंतर हे फूल कसं काय द्यावं, तोही विचारात पडला. आणि त्यानंतर आता इथे पुढील येणाऱ्या भागात तेजाने पाच लिटर दूध एका केटलीमध्ये आणलेलं आहे आणि बोलतो आहे की या दुधाने खूप स्ट्रॉंग होताल. खरं तर हे दूध त्याला वैदेहीसाठी द्यायचं असतं, कबड्डीची मॅच आहे म्हणून द्यायचं असतं. आणि त्याचनंतर इकडे माईसाहेब जे आहेत ते या विचारानेच झोपलेले नसतात. ती मुलगी जी वैदेही, त्यांना तिचा प्रचंड राग आलेला आहे आणि हा राग नक्की त्या कसं काढणार हे आपण पुढील भागात पाहूयाच. तर आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.